मित्रांनो, अजितदादांचं उर्वरित राजकीय आयुष्य, उर्वरित राजकीय आयुष्य आपण केलेल्या चुकांची माफी मागण्यात जाणार असं दिसतंय. माझ्यासारखा एक यूट्यूबवर विश्लेषण करणारा माणूस देखील त्यांना सांगत होता की दादा, कृपया तुम्ही सुप्रिया सुळेच्या विरोधात नका उभं करू सुनेत्रा वहिनींना. एक तर नाती गोती पवार घराण्याची अशी मानली जातात की त्याच्यामध्ये काही वीण आहे. जसं सुगरणीचं घरटं बांधावं, घट्ट विणावं, तसं पवार फॅमिलीने आपल्या घराण्याची वीण ती उसवताय. तुम्ही सुगरणीचं घरटं उसवताय हे मी बोललो होतो. त्याच्यावर त्यांचा शहाजोक निरोप मला असा होता की मी काय वेडा आहे का, मला सुनेत्राच्या विजयाची खात्री असल्याशिवाय मी उभं करीन का? अरे हो रे बाबा, सुनेत्रा वहिनींचा विजय नक्की तुला वाटत होता, पण तो कुणा विरुद्ध? तुझ्याच बहिणी विरुद्ध. तू लाडकी बहीण म्हणून बोर्ड करत ते तमासगिराची टोपी फरकॅप घालून बाई माड्यावर या, काय बाई माडीवर या, हा त्या स्टाईलमध्ये घुमतोस ना सध्या. हा लोक हसतात. म्हणतात ज्याला स्वतःच्या बहिणीची कदर नाही तो काय दुसऱ्यांच्या बहिणीबद्दल आदर दाखवणार. त्यातही हलकटपणा. योजनेचं नाव मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्यातल्या मुख्यमंत्री नावाला काट. एकनाथ शिंदे बघत नाहीत काय? एकनाथ शिंदेना कोणी जाऊन सांगत नाही? मीडियावर त्याचे फोटो येत नाहीत? काय समजता तुम्ही? सगळ्यांशीच वाकडं. ते भाजपवाले तर तुमच्या काय जीवावरच उठलेत. कधी एकदा तुम्हाला लाथ घालतो आणि असं ढकलून देतो याची घाई सगळ्या भाजपवाल्यांना झाली. सगळे भाजपवाले खाजगीत असं गळ्याला हात लावून शपथ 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 म्हणतात, नाही अजितदादाचा उमेदवार आमच्या इथे आला तर पाडला तर बघा. पाडणारच, का नाही पाडणार? तुम्ही विक्रम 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 वेताळ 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 सारखे वेताळ होऊन, बरं तो हा वेताळ तुम्ही परत अमित शहाकडून आणून फडणवीसांच्या आणि शिंदेच्या खांद्यावर बसवलात. यांना कुठे विश्वासात घेतलं होतं? भाजपवाल्यांना जर आधी विचारलं असतं तर त्यांनी सांगितलं असतं, आज तिथे दिल्या घरी सुखी राहा किंवा राहिल्या घरी सुखी राहा, नको आमच्यावर तुझा बोजा.
आम्ही आधीपासून सांगत होतो, अजितदादांच्या येण्यामुळे वाईटच होईल, चांगलं होणार नाही, त्यांच्यामुळे मतं वाढणार नाहीत. आता अमित शहांच्या बुद्धिमत्तेबद्दल संशय घेणं पण भाजपवाल्यांना आवडत नाही, पण अमित शहांच्या बाबतीमध्ये सुद्धा काही वेळेला अशा शंका येतात की ते असं का करतात, का ते अजितदादाला आणखीन मतं मिळतील या कल्पनेत त्यांनी इथे पाठवलं, उलट मतं कमी झाली. भाजपवालेच वैतागले सगळ्यात जास्त. ते बोलतात अजितदादा तो तमाशातला नाचा, फरची टोपी घालून आता नाचतो जिकडे तिकडे. हा दादा, तुम्ही फरची टोपी आजही घातलेली होती सकाळी, मी बघितले, काढा, नाहीतर लोक तुम्हाला तमासगीर समजतील, नाहीतर तो रंगेल सरदार असतो ना, असं बाईवाड्यावर या, त्यातला समजतील. ती फर टोपी अत्यंत वाईट दिसते तुम्हाला. तुमचं टक्कल सुंदर आहे, त्यात निदान चेहरा बघताय तो, एकदम टक्कल छान आहे. आणि टक्कलवंताला अक्कल असते असं म्हणतात, तो टक्कल असेल तर अक्कल दिसेल तुमची. आता काय चालवलंय तुम्ही, ती फर कॅप कसली कोणी सांगितलं? आधी ते पिंक घातल्यामुळे तुम्हाला गुलाबराव म्हणतात लोक, गुलाबराव पवार. बरोबर, मला एक म्हणाला काय गुलाबराव पवार एवढेच भेटले, बघितले की नाही तू? नाही बघितले की नाही तू? गुलाबराव पवार, गुलाबराव पवार म्हटलं, एक जुलाबराव पवार मला माहिती आहे. म्हणजे कोण जुलाबराव पवार कोण मला नाही माहिती जुलाबराव पवार. म्हटलं जुलाबराव पवार म्हणजे आपल्या अजितदादा पवार रे, त्यांना हल्ली खाजगीत भाजपवाले चेष्टेने जुलाबराव पवार म्हणतात, कारण भाजपाला जे जुलाब लागलेत गळती, ती त्या गुलाबरावच्या जुलाबराव, नाही त्यांनाच गुलाबराव म्हणतो. म्हटलं का नाही, ते पिंक घालून असं पिंक पोरी पिंक पोरी करत फिरतात ना जिकडे तिकडे, पिंक जाकीट घालतात. त्यामुळे कसला चेष्टेचा विषय झालाय. अरे दादा, अजित दादा, उद्या जर गावातला एखादा टग्या, बरं मी टग्या म्हणतोय हे कोणाला म्हणतोय? अजित दादा म्हणतोय. माझी चूक नाही, माझी चूक नाही. स्वतःला टग्या कोण म्हणाल? हा, आणि त्याच्याबद्दल माफी नाही मागितली अजून त्यांनी. येस, ते म्हणाले मी टग्या, क्या बात है. लोक आता स्वतःहूनच स्वतःला टग्या, गुंड, गावगुंड असं म्हणायला लागले. काय विचारायची सोय नाही. मी टग्या आहे. अरे टग्या नाही ना सोबत ते पिंक जॅकेट. उद्या अरुण गवळी समजा पिवळ असं जॅकेट घालून त्याच्यावर गुलाबाची फुलं लावून आणि असं काय म्हणतात त्याला, व्हॅलेंटाईन डेला निघाल्यासारखा निघाला. दादा तुम्ही हल्ली व्हॅलेंटाईन डेला निघाल्यासारखे वाटता. खरंच आहे ते तुमचं सगळं गुलाबी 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 साडी गुलाबी. खरं म्हणजे ना आता तुम्ही तेवढंच बाकी ठेवलंय की डोक्यावरती फर कॅप आलीच आहे, आता फक्त बाजूला एक गुलाबी साडीतली बाई उभी करा कोणीतरी, पण वहिनींना नका करू. वहिनी ही एक डिग्निफाईड बाई आहे, अत्यंत घरंदाज खानदानी अशा वहिनी आहेत आमच्या. आमच्या वहिनींना ना काय संकटात टाकू, गुलाबी साडी नेसून तू पण माझ्या बाजूला पिंक साडी नेसून उभी राहा, म्हणजे आपलं परफेक्ट कपल होईल.
पहिली गोष्ट, ते पिंकचं काय वेड तुमच्या त्या एजन्सीने घातलंय ज्याच्यामुळे बायका अट्रॅक्ट होतात असं ते सांगतात तुम्हाला. तुम्हाला कुठल्या बायका अट्रॅक्ट करायच्या आहेत आता या वयामध्ये? ज्या वयात करायच्या होत्या तेव्हा तुम्ही केल्या, त्यांची यादी आहे लोकांकडे. ज्या वयात ते शोभत होतं तुम्हाला त्या वयात तुम्ही मजबूत मस्तीत केलं ना, काय नाही केलं? मग नावं सांगावी लागतील. तुम्हाला माहिती आहे ना, मंत्र्यांच्या मैत्रिणी म्हणून माझी सिरीज होती मार्मिकला बाळासाहेबांकडे. त्यामुळे त्या विषयावर मला नाहीच बोलायचं आता, हा विषय तो नाही माझा. पण ती डोक्यावरची टोपी काढा बाबा, डोक्यात जाते. डोक्यावरची तुमच्या टोपी, ती जी फरकॅप आहे ना तमासगिराची, ती डोक्यात जाते. आता परत पुन्हा नाही मी सांगणार, आता लोकच ती कधीतरी टोपी उचलून फेकतील तुमची. सांगत होतो तो मुद्दा असा आहे की अजित दादा तुम्हाला सोडून आता तुमचे 30 ते 35 आमदार जाणार माहेरी शरद पवारांकडे. हे कळलंय का तुम्हाला? अहो आम्हाला कळतं ते, तुम्हाला कसं नाही कळत? आता कुठेतरी जरा सुरुवात झाली ही. बघता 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 जसं एकदा ते त्याच्यामधून बिल्डिंग कोसळायला लागली की पहिल्यांदा एक खांब कोसळतो, नंतर अख्खी बिल्डिंग कोसळते. मला ते आमचे दयानंद नेने नावाचे अभ्यासू मित्र आहेत, भयंकर अभ्यास करतात, सर्वे करतात आणि ते कोणाची ठेवत नाही. हा, त्यांनी बीजेपी वाल्यांची पण वाट लावली. त्यांनी झालंय महाआघाडीला 158 जागा मिळतील, 123 याला मिळतील महायुतीला, असं त्यांनी सांगितलंय. आणि हा रिपोर्ट त्यांनी फडणवीसांपासून मोदींपर्यंत सगळ्यांना पाठवलाय. आणि त्याच्यावर त्यांना त्यांचे बीजेपीचे श्रेष्ठी बोलून बोलून दम भरायचा प्रयत्न करतायत, तर तेच त्यांना दम बंद भरतायत. तो भयंकर वेगळा माणूस आहे. ते म्हणाले, अहो तुम्हाला सत्य सांगितलं तर तुम्हाला पटत नाही, जेव्हा होईल तेव्हा सांगा. मी लोकसभेला सांगितलेले अंदाज बरोबर ठरले की नाही? तेव्हा पण तुम्ही मला सांगत होता की असे अंदाज देऊ नका, पण मी दिलेलेच अंदाज आले तुम्हाला. तसंच घडलं, 9 जागा. तो माणूस सांगतोय, तो तर मला असा घाबरवत होता. तो म्हणाला, अनिलजी घाबरवत होता का माहितीये? अजय दादा थोडा मला तुमच्याबद्दल सॉफ्ट काय आहे माहितीये का? सॉफ्ट काय आहे? माझे काही मित्र हे तुमचे मित्र आहेत आणि ते तुम्ही चुकलात तरी त्याचं समर्थन फार मोठं मस्त करतात माझ्यापाशी. आणि ते नेहमी सांगतात की अजितदादा स्टेजवरचे आणि खाजगीतले वेगळे. आता खाजगीतले तर मी कधी बघितलेच नाही, आपण भेटलोय पण खाजगीत वगैरे असं काही बघितलं नाही मी तुम्हाला. बाहेर जे बघतो ते काय म्हणतात त्याला, तो कोकणमध्ये शिमग्यात काय असतं सोंग, ते शिमग्यातलं सोंग काय म्हणतात त्याला, काहीतरी नाव आहे. तर ते स्टेजवर तुम्ही जी नाटकं करता ना, ती मेलोड्रॅमॅटिक असतात. तुमचं चिडणं काय, तुमचं भडकणं काय, तुमचं ते शब्द वापरणं काय, तुम्हाला ते शिमग्याचं सोंग वाटतं हो.
जाऊ दे, मी फरकाबद्दल बोलत नाही, त्याच्यामुळे तुम्ही आणखीन वाटता. पण तुमचे एकंदर हातवारे आणि तुमचे डोळे, माय गॉड, असा एकेका अवयवाबद्दल तुमच्या नाही बोलायचं मला, पण तुमचे डोळे ज्या पद्धतीने असे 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 फिरत असतात ना, असं वाटतं की कोणाच्या डोळ्याशी, घुबडाच्या डोळ्याशी उपमा केली पाहिजे तुमच्या डोळ्याची. असे सगळे बेर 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 फिरत असतात. लोकांच्या चुका शोधणं, त्याच्यावर वार करणं, वर्मावर बोट ठेवणं, धमक्या देणं. हा एक आहे महाराष्ट्रामध्ये ज्याच्या तोंडी धमक्या शोभतात अशी जी एक 5 माणसं आहेत त्याच्यात तुम्ही आहात. तुमच्या तोंडी धमकीच शोभते, धमकी शोभते तुमच्या, कारण तुमचं व्यक्तिमत्वच असं आहे, कठोर, अशी उगारलेली शेपूट असते की नाही तसं. त्यामुळे अजितदादा, तुम्हाला मी वॉर्निंग देतोय, तुमचे 30 ते 35 आमदार चालले. कुठे चालले? खुशीत चालले. कसे चालले? खुशीत चालले. कुठे चालले? कुशीत चालले. कोणाच्या? शरद पवारांच्या. हे सगळे त्यांच्याकडून उभे राहणार आहेत. आणि शरद पवार त्यांना सांगतात, अजितदादा सोडून सगळे या. माय गॉड, उद्या एकटेच अजितदादा राहिले आणि त्यांचे 2 मुलं राहिली, बाकी गेले सगळे, काय करायचं काय? आणि तुमच्या मुलांनाही नीट ट्रेनिंग देत नाही अजितदादा तुम्ही. शिट, त्यांनाही जरा बोलायला वगैरे शिकवाल का नाही? ते स्वतःला मिनी अजितदादा समजतात, तेच भाषेत बोलतात. तसं नका करू. तो पार्थ बिचारा गरीब आहे, ठीक आहे, पण हे बाकी सगळं अंगाशी येणार आहे तुमच्या. एनिवे, माझा निष्कर्ष असा आहे, तो खरा ठरतो कोणी बघू, की साधारणतः 30-35 आमदार अजितदादांना सोडणार आणि शरद पवारांकडे जाणार आणि त्यातले त्या 35 पैकी जवळजवळ 20-25 तिकीटं घेणार. हा धमक्यांचा काळ आहे, पण तो वेगळा विषय आहे, तो वेगळीकडे घेतो मी. दादा, फरकॅप काढा हो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.